जायकवाडी धरणातून गोदापात्रात प्रचंड प्रमाणात विसर्ग.
तुम्ही थांबले ना, मग काय करू मी?
पैठण शहरात अनेक ठिकाणी पाणीच पाणी. पैठण येथील जायकवाडी धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग गोदापात्रात सोडण्यात आला. पैठणमध्ये येथील अनेक भागात पाणी शिरले आहे. जायकवाडीच्या वरील भागात मुसळधार पाऊस झाल्याने सलग 2 दिवस मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक जायकवाडी धरणात जमा झालेली आहे.
4-5 दिवस आंघोळ नाही झाले, आता आंघोळ करायला आलो.
तातडीने पाटबंधारे विभागाने धरणाची 27 दरवाजे उघडून गोदावरीत 3.5 लाखाहून अधिक पाण्याचा विसर्ग केला.
एवढं एवढं शॅम्पू देऊन 4-5.
पूर परिस्थिती गोदावरी नदीवरून पाटेगाव येथील पुलावरून पाणी वाहत असल्याने शेवगाव आणि अहिल्यानगरचा संपर्क तुटलेला आहे. परिणामी पैठण शहरात गागाभट्ट चौक, ढोलेश्वर मंदिर, छत्रपती शिवाजी महाराज स्मारकासमोरील मुख्य बाजारपेठेच्या रस्त्यावर व छोट्या छोट्या मोठ्या दुकानात 5 फूट पाणी जमा झाले होते. परंतु आता जायकवाडी धरणाचा विसर्ग कमी केल्याने शहरातील नागरिकांना थोडासा दिलासा मिळाला आहे.
किती सुंदर गार गार हवा येऊ लागली आयला. झोपून वाटत होतं.